माती कोल्हापूरची मर्दानी शान, शिवरायांचा वारसा राखतो मान. तांबड्या मातीत घुमे ह्या पशुपक्ष्यांच्या गर्जना, निसर्गाची गाथा सांगतो ह्या रणांगणा. तर ही फक्त कविता नाही, तर ही आहे कोल्हापूरची ओळख, त्याचा शौर्य आणि श्रद्धेचा संगम. आणि आपल्या एका खास सहकाऱ्याच्या लग्नानिमित्त ही सुंदर ट्रिप ठरली, जिथे आपण आपल्या ऑफिसच्या खास दोस्तांसोबत एक अनोखा अनुभव घेतला. कोल्हापूर केवळ मंदिरांचं नव्हे, तर एका समृद्ध संस्कृती, झणकेदार अन्न आणि प्रेमळ माणसांची भूमी. ह्या प्रवासात आपण कोल्हापूरमधल्या तीन प्रसिद्ध मंदिरांसोबत एक शेवटचे आणि चौथे एकदम सुंदर आणि निसर्गाच्या कुशीत वसलेले एक मंदिर आपण पाहिले. चला तर मग उन्हाळ्यात पण हिरवाईने नटलेला, अध्यात्माने भरलेला आणि निसर्गाच्या कुशीत वसलेला कोल्हापूर अनुभवूया. आपला पहिला थांबा होता आदमापूर, बाळूमामांचं प्रसिद्ध मंदिर. तर बाळूमामा म्हणजे लोकदेवता, मेंढपाळांचा रक्षक आणि श्रद्धेचा आधार. इथे आल्यावर एक वेगळी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा जाणवते. आणि भक्तांचं म्हणणं आहे की मनातली भावना खऱ्या श्रद्धेने मांडली की बाळूमामा तिची दखल घेतात. आता आपला दुसरा थांबा होता कोल्हापूरचं हृदय, म्हणजेच आपलं श्री महालक्ष्मी देवीचं मंदिर. महाराष्ट्राच्या शक्तिपीठांपैकी एक. इथे येणारा प्रत्येक भक्त तिच्या तेजस्वी मूर्तीसमोर नतमस्तक होतो. ही केवळ देवता नाही, तर ही आहे कोल्हापूरची माय. इथल्या गर्दीत, मंत्रोच्चारात आणि त्या पवित्र घंटानादात एक अनोखा भक्तिमय उत्सव आपल्याला अनुभवायला मिळतो. आता आलोय आपण कोल्हापूरच्या शिखरावरती, अर्थातच ज्योतिबाचा डोंगर, अर्थातच श्रद्धेचा उत्सव. इथे केवळ मंदिर नाही, तर एक जिवंत अनुभव आहे. डोंगरावरून दिसणारं कोल्हापूरचं विहंगम दृश्य, गुलालांनी भरलेलं आकाश आणि भक्तांच्या घोषणांनी भारलेलं वातावरण. इथे आल्यावर मनातला थकवा एका क्षणात निघून जातो. इथल्या ह्या सुंदर आणि शांत आणि भक्तिमय वातावरणाला मनात भरवून आपण निघालो आपल्या शेवटच्या मंदिराकडे, जे एकदम सुंदर आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं आणि एकदम निवांत मंदिर म्हणजेच हिरण्यकेशी मंदिर. निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं, हिरव्यागार जंगलांमध्ये लपलेलं हे मंदिर म्हणजे एक आध्यात्मिक विश्रांतीचं ठिकाण. इथे देवी हिरण्यकेशी आणि भगवान शंकर यांचा अद्भुत संगम आहे. प्राचीन कथेनुसार देवीचे केस हिरण्य म्हणजे सोन्यासारखे होते, म्हणून नाव पडलं हिरण्यकेशी. तिच्या पवित्र सानिध्यामधून उगम पावते एक नदी, थंड, शुद्ध आणि जिवंत, ज्यांच्या पायथ्याशी स्वयंभू लिंग असलेलं हे मंदिर आहे हिरण्यकेश्वर. ही जागा म्हणजे भक्ती आणि निसर्ग यांचा सुंदर संगम आहे. इथे आल्यावर देव, निसर्ग आणि आत्मा ह्या सर्वांसोबत आपल्या तनाचा आणि मनाचा एकदम मस्त असा संवाद होतो. माणसांच्या प्रेमात, निसर्गाच्या कुशीत आणि देवाच्या सानिध्यात कोल्हापूरची ही छोटीशी यात्रा आयुष्यभर लक्षात राहणारी झाली.
मनातली श्रद्धा, डोळ्यांपुढे निसर्गाचं सौंदर्य आणि हृदयात देवाचं स्थान, हेच आहे कोल्हापूरचं खरं रूप.
गंगा की धारा तेरी जटाओं में समाई है, सारा जगत तुझे ही त्रिगुण स्वरूप पुजाई है. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.